रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या वतीने अंध खेळाडूंचे राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. ब्लाइंड वेलफेअर असोसिएशनच्या सहकार्याने ही स्पर्धा ठाण्यात सुरू झाली आहे. सोमवार आणि मंगळवार 30 आणि 31 डिसेंबर रोजी ठाण्यातील सेंट्रल मैदानामध्ये या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्यातले अंध खेळाडूंचे विविध संघ या स्पर्धांमध्ये सहभागी झाले आहेत. रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या वतीने दरवर्षी या स्पर्धांचं आयोजन करण्यात येतं. या संदर्भात रोटरीच्या समन्वयक नेहा निंबाळकर यांनी पत्रकारांशी बोलताना याविषयी अधिक माहिती दिली. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आमदार श्री संजय केळकर, त्याचप्रमाणे रोटरीचे प्रांतपाल निलेश जयवंत प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.